नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि बघू शकता पाऊस चालू झाला आहे सकाळी सकाळी भरपूर असा. तर चला आजचा या काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मस्त अशी सकाळ झाली. सकाळची देवपूजासुद्धा खूप सुंदर झाली, तर बघू शकता. तर छानपैकी देवपूजा करून घेतली. आता स्वयंपाकाला लागायचा. आधी स्वयंपाकसुद्धा आपल्याला तर चपाती आणि मी तर तुरीची डाळ भिजत ठेवली पाण्यामध्ये, जास्त वेळची चहासुद्धा करून ठेवला आहे. आणि इथं भात टाकला आहे मी शिजाय पातेल्यामध्ये. तर आज पातेल्यामधलाच भात करायचा आहे, तर छान लागतो पातेल्यामध्ये पण भात केलेला. बाकीचंसुद्धा मी गवारीची भाजी, गवार आणि बटाटा तर हे अगोदरच केलेलं आहे, तर बघू शकता. तर चला त्याच्या अगोदर पाऊससुद्धा तुम्हाला दाखवते. तर मला अजून सांबर बनवायचं आहे, तर बघू शकता थोडा थोडा पाऊस यायला लागला आहे. तर चला तोपर्यंत कुकर थंड झाला होता, कुकर करून घेतला, मस्तपैकी फोडणी करून घेतली. आपला सांबरसुद्धा रेडी झाला. तर इथं बघू शकता बटाटा घालून मी छानपैकी गवारीची भाजी केली, चपात्यासुद्धा केल्या. आणि इथं आपण पातेल्यामध्ये भात केला, बघू शकता किती सुंदर असा झाला आहे. तर सर्व स्वयंपाक रेडी झाला आहे आणि स्वयंपाकाचा पसारा किंवा भांडे भरपूर पडले. त्याच्या अगोदर तुम्हाला मी इथं पाऊस चालू झाला आहे, तर बघू शकता सकाळी दाखवलं तर कमी पाऊस होता, रिमझिम पाऊस होता. आणि आता बघू शकता कसला पावसाचा आवाज येतोय आणि कसलं पाणी साचलंय, भरपूर पाऊस आहे असा. तर बघू शकता धो धो पाऊस सगळीकडंच पडतोय आणि अंगसार कर केलाय पावसाने, सगळीकडे पाणीच पाणी.
ग बसा रे.
तर बघू शकता अशा पद्धतीने. तर चला भांडेसुद्धा घासून घ्यायचे आपल्याला. तर इथं भांडे वगैरे थोडेसे होते ते स्वयंपाकाचे, ते सुद्धा आपल्याला घासून घ्यायचे. तर इथं स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे करायचे. तर स्वयंपाकाचे भांडे वगैरे मी घासून घेणार आहे, जेणेकरून लय खूप काही भांडे पडले तर लय पसारा होतो किचनवर. तर अशा पद्धतीने थोडे थोडे लगेचच भांडे मी घासून घेत असते. तर चहा नाश्त्याचे सकाळी झाले का स्वयंपाकाचे सुद्धा, आणि दुपारी उशिरा जेवण असतं 1-1:30 वाजता. तर त्यावेळेस तोपर्यंत खूप काही राडा होतो. तर सगळं चकाचक करून आणि आपण स्वयंपाकाचे भांडे वगैरे सगळे धुवून घ्यायचे असत्या. तर बाहेर पाऊस पडतोय तर सगळीकडं नुसते रखरख आणि वल्ल वल्ल लागतंय. तर बघू शकता की तिथं स्वच्छता करा, कपडे वाळत नाही, कपड्यांचं तर खूप राडा. तर अशा पद्धतीने आपलं काम पण चालू. बाहेर पाऊस खूप पडतोय, तर सगळीकडं पाऊस पडायला लागला का सगळं वल्ल वल्ल राहतं.
चला तर लाईट पण गेली, लाईटसुद्धा नाही आहे. तर पाऊस येतोय, वारं वगैरे नाही आहे, पण शांत पाऊस आहे. पण आमच्याकडे लाईटसुद्धा गेली, तर थोडंसं अंधक दिसतंय. तर बऱ्याच वेळ झाला तशी लाईट गेलेली आहे.
बघू शकता किती जोरदार पाऊस चालू आहे. पाणी सुद्धा साचलंय किती इथं. तर बघा अशा प्रकारचा दिवसभर पाऊस चालू आहे. तर चला, सगळीकडे पाऊस चालू आहे यावेळेस आणि भरपूर पाऊस पडतोय. पाणी बघा किती साचलंय इथं.
चला 1:30 ते 2 वाजले आणि बघू शकता पाऊस तर तुम्ही बघितला, तर अजूनसुद्धा पाऊस बंद झालेला नाही. आणि आम्ही आता जेवण करायला बसतो. या सगळे जेवण करायला आता मी जेवण करतो. तर अंधार दिसते, तर लाईट गेलेली आहे. तर बघू शकता जेवण वगैरे आमचे झाले आणि किचन ओटा वगैरे सगळा क्लीन केला आहे. पाणी येणार आहे पण लाईट नाही आहे. तर चला अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ होता. तर छान आवरून झालं, थोड्या वेळ आता आराम करू आणि नंतर आता बघू आता लाईट कधी येते. तर सगळीकडे अंधार अंधार आहे, तर बघू शकताय. चला तर जेवण वगैरे झाले आमच्यावाले, आता सगळं आवरून झालं आहे. तर पाऊस तर चालूच आहे, पाऊस काय थांबलेला नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.